आज आपण सेवन्टी नाईन स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. सर्वांचे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एकदरा च्या प्रांगणात मनापासून स्वागत करते आणि या मंगल प्रसंगी सुंदर कविता सादर करते. भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. पंधरा ऑगस्टला आपला भारत स्वतंत्र झाला. आपुला भारत स्वतंत्र झाला. किती आक्रोश तो झाला, किती आक्रोश तो झाला, किती रक्तांच्या नद्या वाहिल्या, किती रक्तांच्या नद्या वाहिल्या. मातृदेहाचा सडा पडला, मातृदेहाचा सडा पडला, तेव्हा स्वातंत्र्य दिन उदयास आला, तेव्हा स्वातंत्र्य दिन उदयास आला. अनेक स्वातंत्र्य वीरांनी झेलल्या गोळ्या, अनेक स्वातंत्र्य वीरांनी झेलल्या गोळ्या, आपुल्या निधड्या छातीवर, आपुल्या निधड्या छातीवर. म्हणून आज आपण स्वाभिमानाने उभे आहोत, म्हणून आज आपण स्वाभिमानाने उभे आहोत. ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले, फक्त देशासाठी लढले. ज्यांचा मुकुट आहे हिमालय, ज्यांचा मुकुट आहे हिमालय, जिथे वाहते गंगा, जिथे वाहते गंगा, तिथे आहे विविधतेत एकता, तिथे आहे विविधतेत एकता. तोच आहे भारत देश माझा, तोच आहे भारत देश माझा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.